महाराष्ट्र TV9 news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
पुण्यामध्ये एका धक्कादायक घटना घडली आहे. स्वारगेट ST stand परिसरात उभ्या असलेल्या शिवशाही बसमध्ये 26 वर्षीय तरुणीवर बलात्कार करण्यात आलाय. पहाटे 5:30 वाजण्याच्या सुमारास घडलेल्या या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली आहे. सुप्रिया सुळे यांनी या घटनेवर संताप व्यक्त केलाय. राज्यात महिलांसाठी सुरक्षित जागा राहिलीच नाही का, असा सवाल विचारलाय. पुण्यात दररोज कुठे ना कुठे गंभीर गुन्हे घडतच आहेत. त्यावर आळा घालण्यात गृह खात्याला यश आलेलं नाही. ही घटना म्हणजे कायदा सुव्यवस्थेची कशा पद्धतीनं दुर्दशा झाली आहे याचे प्रत्यंतर देणारी आहे, असं म्हणत निशाणा साधलाय. सुप्रिया सुळे यांनी आपल्या ट्विटर अकाउंटवरून याबाबत ट्विट केलाय. अतिशय संतापजनक. स्वारगेटसारख्या गजबजलेल्या बस स्थानक परिसरात एका तरुणीवर लैंगिक अत्याचार झाल्याची घटना समोर आली. विशेष म्हणजे स्वारगेट बस स्थानकाच्या जवळच पोलीस चौकी आहे. पोलीस कर्मचारी बस स्थानकावर वेळोवेळी गस्त घालत असतात. तरीही अशा पद्धतीचा घृणास्पद गुन्हा करण्याची आरोपीची हिंमत होते, ही बाब गुन्हेगारांना कायद्याचा धाक उरलेला नाही हे दर्शवणारी आहे. या राज्यात महिलांसाठी सुरक्षित जागा राहिलीच नाही का, असा प्रश्नही या निमित्तानं उपस्थित झाला. पुण्यात दररोज कुठे ना कुठे गंभीर गुन्हे घडतच आहे. यावर आळा घालण्यात गृह खात्याला यश आलं नाही. ही घटना म्हणजे कायदा सुव्यवस्थेची कशा पद्धतीनं दुर्दशा झाली याचं प्रत्यंतर देणारी आहे. या प्रकरणातील आरोपीला कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे. यासाठी हा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवावा अशी आमची मागणी आहे, असं सुप्रिया सुळे यांनी म्हटलंय.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र TV9 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.